हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात पण झालेली आहे. आम्ही दूध वगैरे पिलो, मी आणि रुद्र. तर रुद्रचा इकडे अजून अभ्यासच सुरू आहे. तर आता मी चालले जरा बाहेर, कारण की आज संडे आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे संडे आहे म्हणजे आमचे कारभारी काही घरी नसतात. तर कारभारी आज काही क्रिकेट खेळायला नाही गेले, आज थोडं कामानिमित्त ते गेलेत, येतील दुपारपर्यंत. पण त्यांनी सांगितलं तर त्यांचं काही नसतं. मी त्यांना जाताना विचारलं की काय बनवू, नॉनव्हेज वगैरे आणू का, तर ते म्हटले तुला जे वाटतंय ते तू कर, असं त्यांचं असतं. त्यांचं काही नसतं जबरदस्ती, काहीही करा काहीही खा, त्यांचं काही नखरे नसतात. माझे जास्त नखरे असतात खायच्या बाबतीत. मी स्वतः बनवते पण मी खातच नाही कारण मला ते आवडत नाही, पण ते आपलं बिचारे काय पण खातात. तर म्हटलं चला, तर कारण की आता महाशिवरात्रीचा उपवास वगैरे गेलं त्यामुळे मग नॉनव्हेज काय झालंच नव्हतं. तसं त्यांनी ते अंडी वगैरे आणली होती, पण काय आम्ही एवढं खात नाही ते. तर म्हटलं चला आज संडे पण आहे, मस्त करूया. ते त्यांना यायला तर उशीरच होणार आहे, 2 वाजणार आहेत. बघू ते ज्या कामासाठी गेले ते पण कळेलच तुम्हाला जर झालं तर. उगा आधीचंच असं ना बोलून काही नाही, त्यामुळे जर झालं तर सांगण्यात इंटरेस्ट असतो. तर चला आता मी जाते मटण आणायला. ऋतू तू येतो माझ्यासोबत? ठीक आहे. तर तुमचा काय बेत आहे संडेचा नक्कीच कमेंट करून सांगा. हॅलो बघा माझी चप्पल घातली, तर त्याच्यात रविवार असल्यामुळं त्याच्या सगळ्या चप्पल धुवून टाकल्या. 5 जोड आहेत त्याचे, 5. तर शाळेमुळे, शाळेत कसं स्पोर्टचा वेगळं, ह्याचा वेगळा, त्याचा वेगळा, 3-4 जोड शाळेचेच आहेत त्याचे. त्यामुळे तर माझी चप्पल घालून खालीपर्यंत गेला, पडला बिडला तर <laughs> चालला पळत पुढं. तर आमच्यापासून जवळच खालीच आहे मटन शॉप, मी नेहमीच आणते. शॉप तेवढंच जवळ आहे, बाकी दुसरं काय जवळ नाही आहे. चल लंगडी नाही, लंगडी नाही तर लंगडी घालतो रस्त्याने. नाही लंगडी नाही, लंगडी नाही, पडशील. लंगडीची सवय त्याला गावाकडच्या मुलांची लागली. तर तिथं आम्ही आमच्या घरी ना सासरी सगळी पोरं लंगडी खेळतात, त्यामुळे त्याला पण लंगडी खेळायची सवय लागली आणि तेव्हापासून त्याची अजून सुटलीच नाही. रोज लंगडी खेळतो, घरातच लंगडी खेळायला चालू करतो आणि मला म्हणतो तू पळ मी तुला पकडतो. <laughs> गेला पाहिजे तू थांब, रस्त्यावर जाशील. तर घेतला मी मटण, चाललोय. तर इथं उसाचा रस आहे, रुद्रला प्यायचा आहे. तर मी म्हणजे आताच दूध पिलोय त्यामुळे नको, नाही तर उसाचा रस तर चांगलाच असतो. त्याला म्हटली येऊ संध्याकाळी पप्पासोबत, तर म्हणतोय पप्पासोबत नको, तूच ये मला घेऊन. का रे पप्पासोबत का नको, का रे? ठीक आहे. तर आता आम्ही जातो घरी. तर सगळ्यात पहिलं मी मटण धुवून घेतलंय आणि हळद मीठ फक्त लावून, जसं गावाकडे मॅरिनेट करतात ना तसंच मी फक्त हळद मीठ लावून एक अर्धा तास ठेवून देते तसंच साईडला. तर मी कुकरमध्ये करते, कारण की जर गॅसवरती पातेल्यात शिजवायचं म्हटलं तर खूप वेळ जातो. तसं तरी कवळं वाटतंय, पण तरी पण मला कुकरमधलं आवडतं, आम्हाला कुकरमधलीच टेस्ट जास्त आवडती.
त्यामुळे मी कुकरमध्ये करते. तर मी कसं करते ते आज तुम्हाला सांगते, दाखवते की मग मी कसं करते, माझी पद्धत. कारण की माझं माझं असं आहे, मी असंच करते पहिल्यापासून, कुठे बघितले नाही, मी असंच करते. तर गावाला गेल्यानंतर वेगळ्या पद्धतीने करतात तिकडचं. मी ज्यावेळी तिकडे जाते नाही त्यावेळेस मला तिथलं येतच नाही करता, वेगळंच करतात ते. गावाकडची थोडी वेगळी पद्धत असते, त्यामुळं मग मी विचारून विचारून करते तसं, पण मला माझी पद्धत बरोबर येते. तर सगळ्यात पहिलं मी कुकरमध्ये तेल टाकणार आहे आणि तेल टाकल्याच्या नंतर फोडणीसाठी फक्त चेचलेला लसूण वापरते मी, तर दुसरं काहीच वापरत नाही, कारण खोबरं मी नंतर मसाल्यामध्ये टाकते. आता फक्त मी इथं जे काय आपण लसूण चेचून घेतला आहे ना तो टाकते. त्याच्यानंतर थोडी कोथिंबीरसुद्धा टाकली फोडणीसाठी आणि मग जे काही मटण होतं ते टाकले याच्यात, कारण रुद्रसाठी ना फक्त मिठाचं पाणी मला काढावं लागतं. मग मी इथं कोणताच मसाला टाकत नाही, मग तो खात नाही, त्याला ते मिठाचं पाणीच जास्त आवडतं. आणि त्यानंतर मी गरम पाणी याच्यामध्ये टाकलं. तर एकदम साधी सोपी पद्धत आहे, जास्त काही अवघड नाही. आता याच्यामध्ये 4-5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर आता मी इथं मसाल्यासाठी म्हणजे ग्रेव्हीसाठी कांदा, टोमॅटो आणि खोबरंसुद्धा याच्यात टाकते. त्यानंतर तीच कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि आपण जो काही ग्रेव्हीसाठी मसाला तयार करून घेतला होता तो मसाला टाकला. छान मसाला परतून घ्यायचा, जास्त परतायची गरज नाही, कारण आधीच आपण तेलामध्ये ते कांदा टोमॅटो सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर जसं काय आपल्याला मसाले आवडतात तसंच मी इथं मटण मसाला वापरते आणि जी आपला चटणी असते घरातली ती चटणी, दोनच मसाले वापरते, दुसरा कोणताही गरम मसाला, धनिया पावडर असलं काही टाकत नाही. आणि त्यानंतर शिजलेलं मटण याच्यामध्ये टाकलं आणि मिठाचा फक्त अंदाज घ्यायचा. तरी खूप सोपी पद्धत आहे, मी ह्याच पद्धतीने करते आणि जास्त खडे मसाले वापरतच नाही, कारण तिखटाचा ना आमचा दूर दूरपर्यंत बिलकुल पण संबंध नाही. आणि एक थोडे जरी खडे मसाले वापरले ना तर ते तिखट लागतं. मी कधी कधी ज्यावेळी मसाला भात करते ना त्यावेळी थोडासा टाकते. तर एक दिवशी मी टाकलं होतं ना, मी तो मसाला भातच खाल्ला नाही, इतका तो मसाले भात चुरचूर करत होता, त्यामुळे मग त्यांना पण आवडत नाही. आणि थोडं जर तिखट झालं तर म्हणतात नको बाबा मला नाही जास्त तिखट खायचं, आणि मग ते पण खात नाही आणि मी पण खात नाही. त्यांच्यापेक्षा जास्त कमी मी तिखट खाते, दोघं पण आम्ही त्याच लेवलचे आहे. आणि मग रुद्र पण खातो, त्यामुळे मी कमी तिखट करते. आणि एकही तुम्ही खडा मसाला वापरला नाही, तुम्ही चांगले खडा मसाला वापरून झणझणीत मटण बनवा, पण आम्हाला असंच आवडतं. एकदम साधी सोपी पद्धत आहे माझी खरं तर मटण बनवण्याची. आणि अगदी 15-20 मिनिटात माझा मटणाचा स्वयंपाक होतो. हे तर म्हणतात बाई तुझं आश्चर्य आहे, अर्ध्या तासाच्या आत तू मटणाचा स्वयंपाक करते, म्हणजे कसं आहे <laughs> गावाकडे मटण आणलं की 2-4 तास जातात ते मटणाचा स्वयंपाक करेपर्यंत, पण माझा अर्ध्या तासात होतं. तुम्ही बघितलं अगदी 5-10 मिनिटातच माझी भाजी इथं तयार झाली होती मटणाची. तर इथं मी आता कढईमध्ये ना भरपूर वेळ शिजवून घेते, चटणी टाकलेली आहे त्यामुळे चटणी मी भरपूर वेळ शिजवते. कमी एकदम स्लो गॅस ठेवायचा, फक्त उकळी हलली पाहिजे एवढंच मी कमी गॅस ठेवते. आणि भरपूर म्हणजे जोपर्यंत चपाती लाटते तोपर्यंत मी गॅसच नाही बंद करत, तसंच भाजी कढईमध्ये मी उकळावून देते मटणाचा रस्सा, कारण की जास्त छान टेस्ट उतरते त्याच्यामध्ये. तर आता मी इथं चपाती पण लाटून घेते पटपट. तर माझं तर ना मला अजून पण एवढ्या जास्त चांगल्या चपाती जमत नाही, पण तुम्ही सांगितल्यापासून खरं तर फुगायला वगैरे लागल्यात. फुगणं महत्त्वाचं, वाकड्या तिकड्या काही नाही, गोल आलीच पाहिजे असं काही नाही, पण फुगणं महत्त्वाचं आणि थोडीशी मऊ मऊ पण व्हायला पाहिजे. पण खूप प्रमाणात चांगल्या यायला लागल्यात, कारण माझ्या आधीची चपात्या जर तुम्ही बघितल्या असता ना तर कोणी खाल्ल्याच नसत्या इतक्या म्हणजे करायची मी अशा. पण आता मला खूप चांगल्या येत आहेत, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा खूपच जास्त चांगल्या येत आहेत असं मी म्हणेल, कारण माझ्या हिशोबामध्ये हे सुद्धा म्हणतात आता तू भारी करते चपाती, थोड्या कडाने वाकड्या तिकड्या होतात पण चांगल्या करते असं म्हणतात ते. आणि आता तर मला ते नावं पण नाही ठेवत, आधी सारखं नावं ठेवायचे असलंच करते तसलंच. आता ह्या जवळपास 2 महिने झाले त्यांनी माझ्या स्वयंपाकावरती बिलकुल पण हस्तक्षेप केला नाही की असं केलंय तसं केलंय. माहीत नाही माझं आवडतं आहे का दुसरं काय कारण आहे, <laughs> पण बऱ्यापैकी चांगला जरा स्वयंपाक आता मला जमायला लागला आहे खरं तर. आणि सगळ्यांचं असंच असतं बरं का, हळूहळू अनुभवातूनच माणूस शिकत जातो. कारण की माझं सांगायचं तर रुद्र 6 महिन्याचा होता त्यावेळी मी TYची एक्झाम देत होते, त्यामुळं मग माझं अर्धं लक्ष अभ्यासात, अर्धं स्वयंपाकात, अर्धं रुद्राला सांभाळण्यात, अर्धं घर सांभाळण्यात. आणि त्यात तो झाल्याच्या नंतर जवळपास 1-1.5 वर्ष मी अभ्यासच करत होते. तर आता इथं माझा रस्सा तयार आहे. तर जास्त तरी तरी तर भरपूर आली, पण जास्त लाल नाही दिसत कारण चटणीच नाही टाकली, खूप कमी प्रमाणामध्ये चटणी टाकली होती. पण खूप छान लागतं, खूप मस्त टेस्टी भाजी लागते आम्हाला. तर आम्ही इतकी म्हणजे ना 2 टाईम खातो. तर आमचं दुपारी एक पार्सल आलं आहे, तर हे पार्सल काय आहे ते आपण ओपन करूया. तर रुद्राला तर थोडा थोडा खोकलाच यायला लागला आहे. त्याला ना किती पण सांगितलं ना काय खाऊ नको, बाहेरचं काय खाऊ नको, तरी पण त्याला खायचंच असतं. तरी नशीब मी आईस्क्रीम वगैरे तरी घरी बनवते, आणि घरी बनवलेलं आईस्क्रीम ना जास्त हे होत नाही, थंड नसतं, एकदम मस्त, एकदम कमी थंड आईस्क्रीम असतं, त्यामुळे ते खरं तर चांगलं आहे. तर हे पार्सल काय आहे पुढे जोडल्यानंतर तुम्हाला कळेलच, आता मी जोडते. तर रुद्र पण माझी इथं मदत करतो. तर ह्या स्टीलच्या पायपा आहेत, स्टीलच्या आहेत बघू शकता, एकदम स्ट्रॉंग अशा पायपा होत्या. तर हे मी घेतलेलं आहे रुद्रासाठी. त्याचं काय होतं आहे ना की त्याचे बुक्स वगैरे आता भरपूर बुक्स त्याची यायला लागलेले आहेत, आणि त्याच्यात दगड म्हणा, पॅड म्हणा किंवा पाट्या म्हणा, त्याचे कॅरम, त्याच्यानंतर काय ते लुडो गेम आणि हे ते असंच इकडं तिकडे पडत राहतं. मग ह्या सगळ्या त्याच्या ज्या छोट्या छोट्या वस्तू आहेत ना त्या ठेवण्यासाठी मी टेबल घेतला आहे. टीपॉयवरती खाली 2 कप्पे आहेत, त्याच्यावरती ठेवून ठेवून एक घ्यायला गेलं की दुसरं खाली येतं आहे गरंगळून आणि सगळं पडतंय, नुसता राडा त्या टिपॉयवरती होऊन जातो. आणि तो आला की नाही त्याचं कसं असतं, त्याला प्रॉपर असा जागाच नाही अभ्यासाला, त्याला खुर्ची आहे, त्याला म्हणते टिपॉयवरती बुक ठेव आणि खुर्ची घेऊन बस, पण तसा करत नाही, सोप्यावरतीच अभ्यास करत बसतो आणि मग अवघडतो आणि किती वेळ तरी तो तसाच अभ्यास करत बसतो. तर म्हटलं त्याची बुक्स व्यवस्थित राहण्यासाठी तर मी जोडत होते, पण मलाच कळत नव्हतं हे कसं जोडायचं आहे. हे असलं की खरं तर मला लय फायदा असतो, पण ते नव्हते तर म्हटलं चला आपणच जोडूया. तर अर्ध्यापर्यंत मी जोडत आणलं होतं. तर हे खूपच छान असं वाटत होतं, अलमारीच आहे, अलमारी टाईप म्हणजे रॅकच आहे थोडक्यात. पण असा कवर आहे बघू शकता, एकदम ताडपदर कशा असते त्या टाईपचा. पाणी वगैरे सांडलं तरी ते त्याच्यावरती राहणार नाही, पाणी वितळून खाली जाईल. कागदा टाईप आहे तो, कागद कसा असतो तसं टाईप आहे, प्रिंटेड आहे, थोडेसे व्हाईट व्हाईट असे टिपके त्याच्यात, छान वाटतंय. तर याच्यामध्ये जवळपास 4 ते 5 कप्पे आहेत आणि भरपूर चांगला आहे, कारण की खालच्या साईडनं सपोर्ट देण्यासाठी ना 4-4 पायपा खालच्या साईडून लावायच्या आहेत, जेणेकरून की चांगला सपोर्ट बसेल आणि आपण कितीही जड वस्तू ठेवली तरी ते खाली वाकणार नाही, त्यासाठी आहे. बघू जोडून तरी आवडते का, जोडल्याच्या नंतर बघू. तर म्हटलं आधी जोडून तरी बघूया. तर हे जरा ट्रेंडिंगमध्ये आजकाल आहे, त्यामुळे मी घेतलं आहे, कारण की आधी तर नव्हतं, आता ट्रेंडिंगमध्ये आहे हे, म्हणून म्हटलं चला बघूया कसं आहे मागवून तरी. तर किंमत तर मी सांगेनच तुम्हाला. तर हे मला ना जवळपास 450 रुपयाला पडलेला आहे रॅक, पण चांगलं स्ट्रॉंग वाटत होतं आणि मोठं पण आहे, उंच पण आहे, पसराट पण आहे. भरपूर सारे बुक्स बसतील, जसं की अजून आपलं काय असेल मेकअपचं सामान, हे ते छोट्या मोठ्या गोष्टी याच्यावरती आपण ठेवू शकतो. ड्रेसिंग टेबलच एकतर्फे होऊ शकतो जर आपण व्यवस्थित ॲडजस्ट केला तर. तर मी माझं पण सामान ठेवून, कारण माझं पण भरपूर इकडे तिकडे. आणि हे काय करतात, आले बाहेरून की सगळं सामान ते माझ्या शिलाई मशीनच्या तिथंच टेबलवरती, आणि मग मी मशीनवरती बसायला गेली की सगळ्यात पहिलं मला त्यांची ती पाकिटं, हेल्मेट, ते सगळ्या गोष्टी साईडला काढून ठेवायच्या आणि नंतर बसायचं. माझं ह्याच्यातच अर्धा तास जात असेल आवरायसाठी ते टेबल. त्यामुळं आता मी त्यांना सांगितलं की हे घेतलं आहे, ह्याच्यावरती तुमचं आलं की ती चावी हे ते सगळं ह्याच्यावरती ठेवायचं, माझ्या टेबलवरती ठेवायचं नाही. मी त्यांना आत्ताच ताकीद देऊन ठेवणार आहे. तर अजून त्यांचं काय होतं आहे घरी आल्यानंतर, कारण त्यांना माहीतच नाही मी मागवलं आहे. मग आता बघू घरी आल्यानंतर काय म्हणताय ते, कसं आहे. तर शेवटी मी हे जॉईन केलं, भरपूर वेळ गेला हे जॉईन करण्यात. तर असं आहे बघू शकता, स्टीलच्या दांड्या आहेत आणि भरपूर मोठे, बघा भरपूर असे मोठे, आपल्या हाईटपेक्षा पण उंच आहे, मस्त आहे, खूपच छान असे. आणि आता सामान ठेवल्याच्या नंतर मी बघणार आहे की वाकती का जरा जड वस्तू ठेवून, कारण की स्टीलच्या तर दांड्या आहेत आणि स्ट्रॉंग पण आहेत. तर रुद्रनं सेट केलं, अर्ध निम्मं रुद्रने सामान ठेवलं आहे बघा कसं त्याचं. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, नक्कीच चेकआउट करून बघा. तर ठेवलं इकडे, इकडच्या कोपऱ्यामध्ये ठेवलं, कारण की दोन्ही सोफा एल शेप सोफा असल्यामुळं काय होतं की एक कोपरा आहे ना तो तसाच शिल्लक राहत होता, त्यामुळे. आणि हे सोफा इकडं एल शेप करायला गेलं सरकवला जास्त तर टीव्ही दिसत नाही, मग टीव्ही एकदम तिकडं पडती आणि सोफा एकदम इकडं कोपऱ्यात पडतोय, त्यामुळे हा कोपरा ना तसाच होता. आणि नेहमी मोबाईल वगैरे चार्जिंगला लावला की मोबाईल इकडं पड तिकडं पड, त्यापेक्षा आता मोबाईल पण तिथं सेफ राहील. तर खूप उंच आहे आणि महत्त्वाचं स्टीलच्या तारा आहेत, 4-4 तारा आहेत, त्यामुळे किती वजन जरी ठेवलं तरी ते चपणार वगैरे नाही किंवा वाकणार नाही, एवढं स्ट्रॉंग आहे ते, भरपूर दिवस टिकेल आणि भरपूर सामान ठेवू शकतो, जसं की कपडे हे काहीही ठेवू शकतो, त्यामुळे खूप स्ट्रॉंग आहे पण. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते, आता सेट नंतर करीन, कारण की आता मला रुद्र त्याला हातच लावून देत नाही.
हॅलो मी काजल स्वागत
तर तो मला काय हात लावू देत नाही, त्यानंच तेच कसं बसं ठेवलं आहे. त्यामुळे मी नंतर सेट करेन तो झोपला की छान, आणि नंतर मग अजून एकदा दाखवेन. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.